हे पुढचे नऊ महिने न जे आपल्याला समजा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा फ्लायओव्हर कंप्लीट करायचा आहे. आता मुळामध्ये काम हा जास्ती करून युनिव्हर्सिटीच्या चौकापासनं ते आपल्या खाली रिझर्व्ह बँकेच्या पर्यंत जो पॅच आहे त्या पॅचमध्ये बऱ्यापैकी हे काम चाललेलं आहे.
कामाची जी वेळ आहे ती निश्चित करण्यात यावी असे नागरिकांनी तक्रार केलेली आहे.
नागरिकांच्या सूचना असतील की ज्याच्यावरती तातडीने आपण अंमलबजावणी करू शकतो ते नक्की आपण करूया. जानेवारी एंडपर्यंत या विषयावरती आमची एक बैठक होईल.
पुण्यातील वाहतूक कोंडी हा आता मोठा प्रश्न जो आहे तो पुण्याच्या नागरिकांच्या समोर उपस्थित झालेला आहे. यामध्ये गणेश खिंड रोडवरील बाणेर असेल, पाषाण असेल किंवा औंध रोड असेल, या सगळ्या परिसरामध्ये मोठी ट्रॅफिक कोंडी जी आहे ती होताना आपल्याला पाहायला मिळते. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ चौकामध्ये साधारण सहा रोड एका ठिकाणी एकत्र येतात. त्या ठिकाणी एक महाविद्यालय, शाळा देखील आहे आणि काही नागरी वस्ती देखील आहे. ह्या सगळ्या विषयाला धरून ह्या या सगळ्या नागरिकांना आता त्रास व्हायला लागलेला आहे. त्या संदर्भामध्ये तिथल्या नागरिकांनी आपल्या ज्या समस्या आहे, आपल्या अडचणी आणि तक्रारी आपल्या Max Maharashtra शी बोलताना आपल्यासोबत मांडल्या. या सगळ्या विषयावर स्पष्टीकरण देण्यासाठी या भागाचे आमदार, भारतीय जनता पक्षाचे आमदार siddharth shirole साहेब आत्ता आपल्यासोबत आहेत. सर, काय सांगाल ह्या सगळ्या संदर्भामध्ये? आता मोठी ट्रॅफिक कोंडी जी आहे ती पुण्यामध्ये होऊ लागलेली आहे. याच्यामध्ये प्रामुख्यानं गणेश खिंडमधील गणेश खिंड रोड, बाणेर, बालेवाडी, पाषाण, औंध या रोडवर हा सगळा मोठ्या प्रमाणामध्ये ट्रॅफिक कोंडी होते.
हो, नाही, आपल्याला एक असं विचार केला तर पुढच्या बऱ्याच वर्षाचा जो प्रश्न आहे तो लवकरच सोडवला जात आहे. ह्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन मी ज्या पद्धतीने पाहतो आहे की आता त्याच्यातले शेवटचे नऊ महिने राहिलेत आणि त्यामुळं जसं जसं काम हे एंडला यायला लागतं तसं तसं त्या त्याच्यामुळं होणारा जो त्रास आहे तो स्वाभाविकरित्या जास्ती प्रमाणात होतो आहे आणि तो सध्या जाणवतो आहे आपल्याला, प्रकर्षाने जाणवतो आहे. म्हणजे कालचंच आपण उदाहरण घेतलं तर काल पण प्रचंड जाम जॅम झाला होता आणि त्या अनुषंगाने आता आपल्याला हे पुढचे नऊ महिने जे आपल्याला समजा पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसला हा फ्लायओव्हर कंप्लीट करायचा आहे तर त्या अनुषंगाने पुढचे नऊ महिने हे कोऑर्डिनेशन म्हणजे P M R D A, P M सीचं प्रामुख्याने रोड डिपार्टमेंट, त्याच्यानंतर ट्रॅफिक, ह्या ह्यांच्यामधला जो कोऑर्डिनेशन आहे ह्याच्यावरती खूप भर द्यावा लागेल आणि नागरिकांचे जे सजेशन्स ज्यांनी पेन मॅनेजमेंट कमीत कमी होईल, समजा ह्याच्यावरती कंटिन्यू पर वीक फोकस राहिला तर मला वाटतं कमीत कमी त्रास होऊन आपण पुढच्या काळामध्ये ही अडचण सोडवण्यात आपल्याला यश मिळेल आणि मग आपल्याला परमनंटली ह्याच्यात एक चांगला सोल्युशन मिळण्याच्या दृष्टिकोनाने ते काम पूर्ण होतं आहे.
साधारण हे काम मेट्रोचं चालू असताना तिथे जे स्थानिक नागरिक आहेत, याच्यामध्ये लहान मुलं आहेत त्यांचा समावेश होतो, ज्येष्ठ नागरिकांचा समावेश होतो. जरी आपल्याला नऊ महिन्यामध्ये हे काम पूर्ण करायचं जरी असेल तरी तिथं जे कामासाठी मशिनरी वापरली जाते त्याच्या मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा आवाज होतोय. त्याच्या गोंगाट्यामुळे तिथल्या नागरिकांना आता मनस्तापाला सामोरं जावं लागतंय आणि त्याचा जो परिणाम आहे तर त्यांचा सर्वसामान्य त्यांच्या आयुष्यावर होऊ लागलेला आहे, अशी तक्रार देखील आता नागरिक करत आहेत.
हो, थोडं आता तिथे आपल्याला थोडं वॉर फुटिंगवर काम करणं हे सुद्धा आवश्यक आहे. त्याच्यामध्ये तरी आपण प्रयत्न केला आहे की जरी तिथे आजूबाजूला तशी लोकॅलिटी जिथे काम आता चालू आहे, आता मुळामध्ये काम हा जास्ती करून युनिव्हर्सिटीच्या चौकापासनं ते आपल्या खाली रिझर्व्ह बँकेच्या पर्यंत जो पॅच आहे त्या पॅचमध्ये बऱ्यापैकी हे काम चाललेलं आहे. आणि त्याच्या आजूबाजूची जी रहदारीची म्हणजे राहणारी जी लोकॅलिटी आहे, मग ते अशोकनगर असेल, भोसलेनगर असेल, तिकडचा परिसर खूप मोठ्या प्रमाणात आहे. त्यांच्यासाठी आपण एक प्रयत्न नक्की जाणीवपूर्वक केला आहे की बाबा तिथं व्हॅमनिकॉनचे जे रस्ते आपण उघडणार होतो वँग तो आपण उघडलेला नाही आहे, कारण तिथनं अजून ट्रॅफिक होऊन अजून न्यूसन्स तिथे होऊ शकतो, त्यामुळे तो सुद्धा आपण थांबवलेला आहे. पण आपण हा नक्की प्रयत्न करू की म्हणजे ही दुधारी तलवार आहे, शेवटी आपल्याला लवकरात लवकर काम संपवायचं आणि ते आता अंतिम टप्प्यात आलेलं आहे. म्हणजे असं नाही की मेजर चॅलेंजेस त्याचे संपत आले, पण आता जो कोर त्रास होऊ शकतो तो तो हा मेन रोड आहे, त्याच्यावर रोड वायडनिंगसुद्धा आपण आत्ता अलीकडेच आपण करून घेतलेलं आहे, महानगरपालिकेने करून घेतलं आहे. त्यामुळं हा जो येणारा काळ आहे जेवढं शक्य होईल तेवढं आपण कमी त्रास लोकांना होऊन मात्र त्याच साधारणतः ह्याच स्पीडनी समजा काम केलं तर पुढच्या दहा पंधरा वर्षाचा हा कायमचा न्यूसन्स आपला कमी होणार आहे. तर दोन्ही बाजूनी जिचे जे जे असे सूचना असतील की ज्याच्यावरती आपण नागरिकांच्या सूचना असतील की ज्याच्यावरती तातडीने आपण अंमलबजावणी करू शकतो ते नक्की आपण करूया.
नागरिकांचं असं म्हणणं होतं की दिवसा काम चालतं तिथपर्यंत ठीक आहे, देखील रात्रीच्या देखील वेळामध्ये हे काम चालू असतं आणि त्याचा जो धडमधडमचा जो आवाज आहे त्या मशीनचा, त्याच्यामुळे कुठेतरी त्रास होतो. तर ह्या कामाची जी वेळ आहे ती निश्चित करण्यात यावी असे नागरिकांनी तक्रार केलेली आहे.
मी आपले पालकमंत्री अजितदादा पवारांना कालच पत्र दिलं आहे परवा की ह्याच्यावरती तातडीने एक बैठक लावावी. माझी अशी अपेक्षा आहे की साधारणतः जानेवारी एंडपर्यंत या विषयावरती आमची एक बैठक होईल, ज्याच्यामध्ये पी एम आर डी एच्या वतीने, पी एम सीच्या वतीने, ट्रॅफिकच्या वतीने एक व्यापक बैठक, डिव्हिजनल कमिशनर असतील त्याला व्यापक बैठक घेतली जाईल आणि त्याच्यामध्ये मी हा नक्की मुद्दा उचलेल की ह्याच्यासाठी कुठली एक फिक्स्ड वेळ समजा आपण ठरवली जेणेकरून न्यूसन्स आपल्याला कमी होईल, असा मुद्दा नक्की मांडेल.
मोठ्या प्रमाणामध्ये काम चालू आहे. नऊ महिन्यामध्ये हे काम जरी आपल्याला पूर्ण करायचं असेल तरी देखील जड वाहनांची जी वाहतूक आहे ती वाहतूक त्या रोडवरनं मोठ्या प्रमाणात होते. याच्यामुळे रोड जो आहे तो खराब झालेला आहे. बऱ्याच ठिकाणी फुटपाथ नाही आहे. शालेय विद्यार्थी तिथून प्रवास करत असतात.
सिनियर सिटीजन्स असतात, फुटपाथ नसल्यामुळे आणि सगळा रोड ख खचल्यामुळे किंवा तिथं रोड पुन्हा नीट करण्यासाठी सिमेंट किंवा डांबरे डांबर टाकून पॅच मारण्यात आलेली, ह्याच्यामुळे देखील वाहतुकीला कुठेतरी अडथळा निर्माण होतोय आणि गाड्यांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होतंय, असं देखील जी शंका तक्रार आहे ते नागरिक करू लागलेली आहे.
नाही, ह्याच्यामध्ये मी परवा दोन दिवस झाले सातत्याने पाहणी केली. त्याच्यामध्ये जिथे जिथे रोड आता रोड वायडनिंगच्यामुळं जो रोड पेंडिंग होता तो रोड आपण रिसर्फेस करतो आहे आणि त्याच पद्धतीने हा पूर्ण रोड आता काय होतं आहे की बऱ्याच ठिकाणी चोवीस बाय सातचं पण मध्ये काम तिथं वॉटर पाईपलाईनचं होतं, अजून बऱ्याचशा केबल शिफ्टिंगचं काम आहे. काम हे थोडंसं इंट्रिकेट आहे, कॉम्प्लेक्स आहे आणि त्यामुळं खोदाई तिथे होते, परत रिपॅच वर्क करावं लागतो, परत खोदाई करावी लागते. अशा सगळ्या ह्याच्यामध्ये मी आयुक्त साहेबांना हे सांगितलेलं आहे की रोड डिपार्टमेंटला पण सांगितलं आणि पी एम आर डीला पण सांगितलं आहे की हा जो ॲक्सिडेंट प्रोन कुठे असू नये ह्याची नक्कीच दक्षता घेतली पाहिजे. पण मात्र हे काम जसं जसं कम्प्लिशनला येईल आणि जे जो काम परमनंटली झालं असेल तिथे मात्र परमनंट लेअर करून रस्ता आपल्याला एकदाचाच तो नीट करायचा आहे. त्यामुळे त्या अनुषंगाने तो योग्य टायमिंग बघून आपण त्याच्यावरती काम सुरू करू, जेणेकरून पुन्हा खोदायला लागणार नाही आणि रस्ता पूर्ण युनिफॉर्मली साजेसा असा रस्ता त्या फ्लायओव्हरला मेट्रोला होईल असं आपण नक्की करून घेऊ.
तर तुम्ही पाहिलं की नागरिकांच्या ज्या समस्या आहे किंवा तक्रारी आहेत त्यांच्या तक्रारींचं जे समाधानकारक उत्तर जे आहे ते देण्याचा प्रयत्न आमदार siddharth shirole यांनी केलेला आहे. पंधरा ऑगस्ट दोन पंधरा ऑगस्ट दोन हजार चोवीसपर्यंत हे काम आपल्याला पूर्ण करायचं आहे आणि त्यासाठी आपण फास्ट फ्लो फोड हे जे काम आहे ते आपण फास्ट गतीनं जे आहे आपण करत आहोत आणि या संदर्भामध्ये नक्कीच नागरिकांना अडचणीला सामोरं जावं लागत आहे. त्या त्याबद्दल देखील siddharth shirole यांनी आपलं मत व्यक्त केलं आहे. Max Maharashtra साठी मी सागर अलकुंटे, pune.